पहिलीच बातमी आहे शेतकऱ्यांच्या आंदोलनाबद्दलची. पण या आंदोलनाबद्दल आपले केंद्रीय राज्यमंत्री raosaheb danve यांनी काय वक्तव्य केले त्याबद्दलची ही बातमी आहे. उत्तरेतील शेतकऱ्यांच्या आंदोलनामागे चीन आणि पाकिस्तानचा हात आहे अशी मुक्ताफळं भाजपचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री raosaheb danve यांनी उधळली आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातल्या एका गावात दानवे बोलत होते. शेतकरी कायदा कसा शेतकऱ्यांच्या हिताचा आहे हे दानवे सांगत होते. इथपर्यंत सगळं काही ठीक होतं, पण नंतर मात्र या आंदोलनामागे चीन आणि पाकिस्तानचा हात आहे, हे दोन देश शेतकऱ्यांना भडकवतायत असा अजब दावा त्यांनी केला.
हे आंदोलन चाललंय शेतकऱ्याचं आंदोलन नाही आहे. याच्या पाठीमागं चायनाचा आणि पाकिस्तानचा हात आहे. या देशामध्ये पहिल्यांदा मुस्लिम समाजाला उचकवलं. काय सांगितलं? NRC आली, CAA आली, 6 महिन्यात सगळ्या मुसलमानांना या देशाच्या बाहेर जावं लागेल. टाकळीतला एखादा मुसलमान बाहेर गेला का त्यांना वाटलं हे सक्सेस होत नाही. आता ते शांत झालं. आता शेतकऱ्यांना सांगू राहिलं की सरकार तुम्हाला तोट्यात घालू राहिलं. हे बाहेरच्या देशाचं षडयंत्र आहे. आपल्या देशातल्या शेतकऱ्यांना.